संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर येणाऱ्या रस्त्याची संपूर्णपणे चाळण झाली आहे. या खराब रस्त्यामुळे या मार्गावर वाहतूक करणाऱ्या प्रवाशांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी ग्रामस्थांमधून आणि भाविकांमधून मागणी जोर धरत आहे. श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर संपूर्ण महाराष्ट्राबरोबर कर्नाटक, गोवा, आंध्र आदी राज्यातून वर्षाकाठी लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. ज्योतिबा ते कोल्हापूर या प्रमुख मार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असते. नुकत्याच झालेल्या या पावसाळ्यात या रस्त्याची संपूर्णपणे चाळण झाली आहे. या मार्गावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले असून रस्त्यातील दगड आणि बारीक खडी परिसरात पसरली आहे. रात्रीच्या वेळी खड्डे चुकवण्याच्या नादात दुचाकी स्वारांचे किरकोळ अपघात देखील झाले आहेत.
श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील जो रस्ता आहे तो पूर्ण असा खराब झालेला आहे आणि याच्यामुळे तिथं किरकोळ असे छोटे छोटे अपघात होत आहेत. आणि माझ्या पाठीमागे बघता रस्ता खूप असा खराब झालेला आहे. एक 2-3 किलोमीटरचा रस्ता तरी पूर्णच नाही, अस्तित्वात नाही अशी कंडिशन झालेली आहे इथं. आणि त्वरित याची डागडुजी बांधकाम विभागानं किंवा हा रस्ता तयार करून घ्यावा अशी ग्रामस्थ, भाविक व इथील सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. त्वरित हा रस्ता दुरुस्त व्हावा आणि येणारा अपघात हा टाळावा अशी शासनाला जरूर याची दखल घ्यावी.
मोठ्या खड्ड्यांमुळे गाड्यांचे पण नुकसान होत आहे. सध्या दिवाळीच्या सुट्ट्या सुरू आहेत. या काळात जोतिबा डोंगरावर भाविकांची आणि पर्यटकांची मोठी गर्दी असते. याच काळात वाहनांची मोठी रहदारी असते. यामुळे ज्योतिबा घाटातील वळणावर असणारे खड्डे चुकवण्याच्या नादात मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. ज्योतिबा ते कोल्हापूर या प्रमुख मार्गावरील खड्डे भरून डांबरीकरण करण्याची मागणी ग्रामस्थ आणि भाविक करतायत. PRASARMADHYAMसाठी कोल्हापूरहून आकाश कुलकर्णी.
दख्खनचा राजा श्री ज्योतिबा अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत, कर्नाटक, आंध्र प्रदेश हे कुलदैवत आहे. आणि आज ह्या ठिकाणी रस्त्याचे एवढे हे हे झालेलं आहे, खराब रस्ता झालेला आहे. इकडे शासन लक्ष देणं झालेलं आहे. आणि आता तरी दिवाळीची सुट्टी पडणार आहे. दिवाळी सुट्टी तरी लाखो भाविक येत असतात आणि लाखो भाविक येणार आणि रस्त्याची दुरवस्था पाहून ॲक्सिडेंट होण्याचा बी संभव आहे आणि काय काय जण ॲक्सिडेंट झालेला आहे तिथं. त्यामुळे शासनाने इकडे लक्ष देऊन रस्ता ह्या एक 10-15 दिवसात करून घेणे गरजेचं आहे. त्यासाठी ग्रामस्थाकडून ही मागणी, ज्योतिबा ग्रामस्थाकडून मागणी ही करत आहे आम्ही.